बोला.
हॅलो,
हा.
कोण बोलतय ना? मगर सर बोलतात का?
हो, बोलतोय, बोला.
सर, माझे नवोदय मध्ये फक्त तीन चुकतात. आधी माझे आधी माझे पार पंधरा आणि ते चुकत होते.
बरं बरं. बरं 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 छान पडायलेत बाळा मग आता.
हो, आज नाही का तीन चुकले.
बरं बरं तीन प्रश्नच चुकीचे होते बाळा त्याच्यामध्ये. ते सत्तावन्न नंबरचा प्रश्न एक होता, एक बुद्धिमत्तेतला एक होता आणि एक हे, तर एक दोन प्रश्न चुकीचे असतात पेपरला.
आठवण चुकीचं होतं ते एकशे चार उत्तर होतं त्याचं मा ते चालतं, पण ऑप्शन मध्ये नव्हतं, काहीच नव्हतं उत्तर केलं त्याचं.
हं. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, काय अडचण नाही बाळा. कर चांगला अभ्यास कर आणि त्या पुस्तकातली उत्तरपत्रिका काढून मम्मी पप्पाकडे कोणाकडे तरी लपून ठेवा.
हो.
हं, उत्तर
हो, मी पुस्तक नाही घेतलं, मी प्रश्नपत्रिका काढून आणतो तर.
असं आहे का? बरं बरं चालते चालते, सोडव बाळा, चांगलं सोडवायलाच पेपर हा, लागून जातील तू शंभर टक्के.
हो.
फक्त आता थोडंसं मराठीच्या वाचनावर भर दे मग, मराठी थोडं जास्त वाचन कर.
मराठीला आज पैकीच्या पैकी पडले मला.
पैकीच्या पैकी पडले का आज? तरी एक प्रश्न त्याच्यामधला चुकीचा होता, पण तू बरोबर केलास मग.
हा.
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 चालते चालते, मराठी वाचन चांगलं ठेव, उतारे चांगले सोडव काळजीपूर्वक, लागते शंभर टक्के नंबर लागते.
हा.
कुठून बोलतो बाळा तू?
राजेश नगरून.
राजेश नगर कुठं आहे बाबा?
इकडं महाकाळा लय लांब आहे.
महाकाळा जालन्यामध्ये?
हा, समर्थ सहकारी कारखान्याच्या इकडं.
बरं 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 महाकाळ्याला मी आलो होतो की रे जरांगे पाटलाच्या घरी.
हा, तिकडं तुम्ही स्टेटसला ठेव.
तिथंच आहे जाऊ.
हं. हा हा हा.
तिथंच आहे, थोडं थोडं इकडं या.
पाठीमागे जरा.
हा,
बरं बरं म्हणजे तू तिथेच राहतो का, त्यांच्याच गावात राहतो?
नाही, लांब आहे थोडं.
थोडं लांब आहे इथं.
थोडं लांब आहेत का?
दोन किलो.
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, चालते बाळा, कर मग चांगला अभ्यास कर, लागला पाहिजे तू.
हम्म.
हा.
हो.
हो ठीक आहे ठीक आहे.
मग काय नाही, आजचा क्लास असेल तुम्हाला.
हा, आता पुन्हा क्लास असते मला, ठेव. हो, Bye.
Bye sir.